चल दांडक्यान मारतो आता बघू.
हा हा भाऊ, आता बघा ह्याच्यामध्ये पाणी सगळं खालीच जाणार आहे.
हा बघा,
अशा आम्ही जंगलातून चाललो आहेत.
This is the पानपुरी चड्डी.
मग तुला त्याच्यात मी राज्य घेत आहे.
सभ्य पोरं, ही सभ्य पोरं.
ए, मी राज्य घेत आहे.
थंड.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपला ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी करतोय.
आम्ही असे चाललो आहे स्लो स्लो.
अरे गाडी पुढे जाते. हा.
न्यूट्रल टाकावे.
तर आता आपण खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय. तर कुठं चाललोय सांगितलं या जरा.
डबक्यात डबकी मारायला.
कुठे?
हा विहिरीमध्ये.
विहिरीमध्ये, विहिरीमध्ये, बारकी विहीर.
नदीत चाललोय.
हे बघ, हे घे,
हा
तर ती नदीवरची मजा तुम्हाला बघायला भेटेल.
पॉकेट आहेत.
तर ब्लॉग लास्टपर्यंत पहा. आम्ही 5 जण आहोत, अजून दोघं जण येत आहेत पाठून, ते मागून येणार आहेत. चला मग. काय झालं?
दुसरं
चल चल चल, सोबत चल, सोबत चल. काय कुत्र्याला घाबरलाय. चल चल.
बांधलीच आहे. आहे जर ब्लॉक करताना फाटली.
<laughs> ब्लॉग मध्ये नवीन कॉन्टेंट मानलेला. आता कुठं आहे तो?
काय
हेवी ड्रायव्हर आहे जरा आमचा, घाबरतो.
आमच्या समोर जरा हेवी ड्रायव्हर आहेत.
चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला, आम्ही पाठवून येतो. पुढे चला. का
काय जोडली.
करवंद पण लागले. हा बघ, हा बघ.
हे
अरे करवंदा, अरे करवंद जालीत नाही तो.
चालेल नाही बाबा, कुठं नाही चालेल नाही.
कोण कोण हाय?
तूच म्हणतोय हा ब्लॉग वाला तुझ्या तोंडावर नाही.
ये
हळूहळू आता तुझ्या डॉलर आणायचं बाकी आहे.
ये फुगा आहे ना हातात.
हा नाही रे सार्थक बोल, कुठे आहे आंबा इथं?
सार्थक बघ रे.
अरे हे उतरूया काय?
काय काय
फेक
नाही क्लिअरिटी नाही.
ए सार्थक येता नाही.
आटलेला मेलास खराब आहे
काय
ए
हा काय?
मी एका साईडने बदला येऊया ना कधीतरी.
ह्याचा काम 25 करूया.
शे
कधी नाही आता येताना.
हा आता मी काम
हा बा, अरे हा बघ, 4-5 आहेत. येताना बघू. चल, त्या रस्ता चालू झालाय.
अरे वरती
मला घेऊ नका, पहिले थपलले नाही. तिथं जरा ने पुढं.
360 घ्याय पाहिजे.
बोल बोल, चालू काय चालवतो इकडून तिकडून इकडून तिकडे.
अरे त्याला मध्ये ठेवता, त्याला मध्ये ठेवूया.
बरोबर आहे.
नाहीतर काय, जेव्हा पाहिजे तेव्हा नाही करत वासाडा.
असं नॅचरल
अरे ते मध्ये मध्ये होतं तसं.
कॅमेरामॅन कशाला बनवलं तुला?
कॅमेरा.
तर भावांनो, आता विषय असा आहे की पोचायला आपल्या थोडा वेळ बाकी आहे, बरोबर ना रे?
आणि आले नसेल
थोडा लय वेळ.
लय वेळ लय वेळ बाकी आहे.
ते हागायला चालले पूर्ण.
आता माझ्या पाठी आहे तो अजयदा आहे, अजयदा भो आहेत आणि त्याला आता <laughs> खाजवून नाही देते त्याला, आता हा विषय आहे.
यश खाजून देत आहे. फोडायला मग
अरे आता ही पाठची पोरं आहे ती कुठे गेलेत काय माहिती, सोडा.
आम्ही परारी
ती बहुतेक त्यांना जोरातली लागलेली आहे.
पुढे आलो. थांबूया काय ना?
तर शेवटी भावानो, तर थोड्या वेळा पोचलो आहेच.
देवलाचा व्ह्यू, देवला
माझा थोडा आवाज असा हे आहे.
देवलाचा काढ, देवलाचा काढ.
अरे नाही रे, आवाज थोडा हे आहे.
हे राहिलं कुठं?
तर बघा थोड्या वेळात देऊळ समोरच आहे आपल्या,
देवळाच्या इथून 5 मिनिटात,
कोण राहू दे त्याला, आपण जायचं चालेल.
देवळाच्या इथून 5 मिनिटाचा रस्ता आहे फक्त.
2-3 मिनिटाचा रस्ता आहे, देवळात पोचलेलो आहे.
हे आमचं
हे आमचं देऊळ
कोणतरी आलं.
गावचं
गावचं. याच्या समोर एकदम मोठी नदी आहे, धरण नाही रे, डबक्यासारखी.
मोठी नदी बोलू नको, पाणी लय कमी आहे.
हा, पाणी लय कमी आहे कारण की मे महिना आहे, सुकलेले आहे पाणी.
नदी सुकलेली आहे लावले आणि सुकत नाही.
हा बघा देऊळ. तर आता उतरूया आपण.
शेवटी आले हे दोघं जण पाठून.
दोन दोन सायकल चावी
सायकलची लागली तुझ्या स्टँडची.
स्टँड सोडा, स्टँडच्या कामाचं नाही. ए सायकल तू नाही नाही नाही
बघा लावता आंबा पडतोय का बघू.
काय झोपली पान पडत.
मी मारतो एखादा, पडला तर पडला एक.
अरे ते मला बिस्कुट काढायचे.
ब्लॉग बनवायला सांगितलं, हा काय बनवतो बघ.
आंब्याचा चीक निघाला, आंब्यावरतीच लागला बरोबर. तरी लागतोय का बघू आता. मार मार बघू. शे शे
दांडका दांडका.
दांडक्यान मारतो आता बघू.
चैन लावले जा जा.
कोण घेऊन तर जाणार नाही इथून.
हा हा भाऊबली ए तू गप.
ए तर आता इथून हे पायवाट आहे, ही पायवाट आहे. आता इथून जाणार नदीवरती.
ए ये बॅक
बिना फुग्याचे चालले होते, त्याला पोहता येत नाही म्हणून फुगा घेऊन आलाय.
पोहता येतं, फुगा खेळायला, फुगा खेळायला फुगा.
घाबरतो पाण्यात.
आता बघा ह्याच्यामध्ये पाणी सगळं खालीच जाणार आहे.
हा बघा, ओपन करून दाखवत आहे
गेलं तर याच्या तोंडात टाकणार
राहू दे,
ते कसे घालतात ते पण दाखवत आहे.
दोघांना.
हे खाली
चला आता सर काय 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 काय
This is a flying man.
फ्लाइंग वाघ.
काय
Flying man.
Flying man
ही ह्याची आहे, हा हे वापरतो.
हे
हे वापरतो हे.
भोत्या.
ए केतन, इसको कहते हैं पानपुरी चड्डी.
घाबरतो यश.
वा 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 वा, पानबुडी चड्डी.
पानपुडी पानपुडी चड्डी. लहान लहानच आलेत, मोठी माणसं बिझी आहेत सर्व.
घरी जाऊन
येत आहेत, येत आहेत.
येत आहेत येत आहेत, दोघं जण आहेत, येत आहेत पाठवून.
आयटम बरोबर येतात. आयटम हा गेले गेले.
काय नाही गेले.
पाहुणे आले पाहुणे.
बघा हे त्या नादी मी इथं आलो, त्या दिवशी चालत आलेलो मी.
एवढे गावात राहून रस्ता विचारतात नदीवर यायचा. शे शे, नदीवर यायचा रस्ता विचारतात,
याचे नाव अजय मोहित आहे. अजय मोहित. म्हणजे रस्ता नाही वा, पाय वाट.
पाय वाट विचारतात, पाय वाट.
तू
चुकून चुकून चुकून.
भावांनो, काटे दुखतात ना.
अशा आम्ही जंगलातून चाललो आहेत. आईला काट काट पण लय आहेत, पण
काटे असणार तुझ्या गावाला जाऊया कधीतरी.
रस्ता बघा कसला खतरनाक आहे. आईला त्यात फ्लिप फ्लॉप घालून आलोय, कधी स्लिप होऊन पडेन ते समजणार नाही. आपण इंस्टाला रील पोस्ट केली होती, ती बघितली होती का तुम्ही?
लास्टला लास्टला जाऊ.
नदीवरतीच होती, इकडचीच होती. तर त्यामुळे सुचलं की आता गावी आलोय तर ब्लॉग तर बनवूया. ब्लॉग बनवला नव्हता गावी आल्यावरती, तर त्यानंतरला ब्लॉग नव्हता बनवला, म्हणून आता नदीवरची मजा मस्तीचा ब्लॉग आता बनवतोय.
आता गावी येण्याचा ब्लॉग बनवलाय, त्याच्यानंतर ब्लॉग बनवलाच नाही, आमच्या जवळ बनवत पण नाही. नाही बाबा, नाही बाबा, मी परत
तर ह्याच्यावर पण सपोर्ट द्या बस.
इंस्टाग्राम इंस्टाग्राम.
आणि इंस्टाग्रामला रील पोस्ट केले त्याला पण खूप सपोर्ट आला आहे पण,
हाफ पॅन्ट झालो, फुल पॅन्ट घातली नाही.
अरे आमच्या अकाउंटचं प्रमोशन करेल.
आणि ब्लॉगलासुद्धा तसाच सपोर्ट द्या.
फायदा आहे
आपल्यासोबत खूप मोठे मोठे माणसं आलेत. हा बघा, हा यश आफ्रिकेचा नाही, इथलाच आहे, पण आर्टिस्ट आहे.
आफ्रिकेचा
तर कुणाला आर्ट बनवून घ्यायचं असेल तर याला कॉन्टॅक्ट करू शकता.
फोन नंबर देतो.
फोन नंबर नाही देऊ शकत.
माझा हे कर, फोटो काढ.
माझा प्रमोशन,
फोन नंबर आता बघायला पडेल. मी चालू नाही केले कमिशन आर्ट,
माझा प्रमोशन कर. अरे माझा प्रमोशन कर.
लवकरच चालू करेल कमिशन आर्ट.
तर त्याने अजून कमिशन आर्ट चालू नाही केलेत.
आता 9वी चालू आहे म्हणून थोडी अभ्यास करूया.
ॲडव्हर्टाईज आली.
अभ्यासावर लक्ष आहे त्याचा.
This is the panpuri चड्डी.
पानपुडी चड्डी याची आपली नाही, आपण लहान नाही फुगे बिगे घेऊन फिरायला.
आणि याची
आईला वाकून वाकून जायला लागतंय. हे बघा भेंडी चालू पण झाले गेल्या गेल्या. तर पाणी आता मे महिना आहे, म्हणजे मे महिना असल्यामुळे पाणी आटलेलं आहे, पण त्या डबक्यात पाणी आहे खूप आंघोळी करण्यासारखं. तर तिथंच येतो. लास्ट टाईमसुद्धा आलो होतो, आता परत आलो ब्लॉग बनवण्यासाठी.
ए भाई मारुडी
हा हा सार्थक काय एडिटर,
बोले एवढी मारतो ना.
क्रेझी एडिट्स.
जावा जावा,
ए चप्पल घाल नको टाकू, चप्पल घाल नको टाकू.
टाकते आयला.
लागला सार्थक जातो मस्त.
उभा राहा रे, उभा राहा. बघ पाणी पाणी बघा केवढं खोल आहे,
याच्यावर पाणी जाईल भावांनो, याच्यावर पाणी जाणार नाही आता.
पूर्ण खालपर्यंत उभा आहे. उभा राहा सार्थक.
खोल किती आहे?
इथं नाही खोल, इथे खोल आहे बघ.
गेला.
एक
रसायन.
त्यांची मजा चालूच असणार
तुला पाणी आहे तो पण नाही राहणार. अरे वा, उचलतो त्याची.
आहे. जावा तुम्ही, कसली वाट बघताय दोघं जण?
ए हा टाकू काय?
ए नको ए, का अंग पुसायला आणलाय आयला. आता यांचा गेम चालू आहे पाण्यातला, काय दगड्या काढायचा, किती कोण
1 2
असा बोल, असा बोल, दगड्या काढायचा.
काढताय ते बघूया.
काढा.
ए वरून हा मुतला बितला ना झाला मग तुमचा कल्याण.
आता फोन वॉटरप्रूफ नाही म्हणून, नाही तर पाण्यात टाकला असता.
झाला.
0 1 0 1.
दगड लागला वासडे.
काय उतरतो
ए
खाली उतरल्यावर घे, खाली
आता आतमध्ये?
अरे
उतरल्यावर घे,
उतर उतर.
अंजल आहे, अंजल आहे, अंजल
खाली उतरल्यावर.
अंजली आठवला का अंजलीवाला?
आहे, आजा अंजल आहे. अरे बापरे,
हा, एवढं झालं. आणि खाली गुलगुलीत आहे का ना?
रस्त्यान
डोला लागला.
रील बघितलं असेल तर अंजली आठवली का आणि कशी वाटली सांगा कमेंट करून.
अरे गेला डोळ्यात, डोळा.
मुतलो त्याच्यात.
नाही नाही चायला मला पण उतरायचं आहे.
नाही.
ये.
इथं आपण टाक, इथं आपण उडी मार.
आपत्ती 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 आपत्ती.
मी पण मारतो.
ए केतन, याच्या आतमध्ये उडी मारतो नाही कर.
ए बाबा, ए बाबा,
ओ, एक नंबर शे.
आता आपण सुद्धा कपडे काढलेले आहेत, आता पाण्यात उडी मारूया, बघूया जरा थंड आहे काय.
ये ये ये, लपाछपी खेळूया, ये ये. चल, लपया चल, साधे लपया चल.
थंड आहे काय रे?
नाही रे, एकदम कमवणी आहे.
नाही, गरम आहे.
काय काय?
परत फुग्या झाला.
आता लपाछपी खेळूया, लपाछपी.
लपाछपी खेळूया.
ए साडे चल सोड. ए मी शोधतो, मी शोधतो.
या या या.
ए लपा तुम्ही, मी शोधतो. जा, मी शोधतोय.
अरे
ए
हा बघूया कोण शोधतंय, पहिला कोण भेटतंय बघू.
लपना.
आम्ही बाहेर जातो डायरेक्ट.
ए लपा लपा
हा मी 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 माझ्यावर
अरे दगड लुटतात ना.
ए, चप्पल काढ, चप्पल काढ.
आहे, माझ्यावर आहे.
पण घुसतो.
अरे हा ना,
अरे हा एक धावा दगड पाडला ना आता चुकियान.
चला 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 चला.
दगड पाडणार.
ते दगड कुठे गेले?
पाय अटकला.
ए लपाछपी खेळूया.
गुलगुले झाला भेंडी.
मजा आली भावांनो.
तोच
त्या दिवशी नव्हता एवढा गुलगुले.
ना. ओय.
लपाछपी खेळायला जा, राज्य घे जा तू.
कोण? हा ठीक आहे, मी लातूर ओढीन.
नाही चिटिंग आहे, चिटिंग.
ए असा नाही.
हा बघ.
आई लोकं.
ए गुलगुल केले.
हा दोघ जण आले, मोठी माणसं, मोठी माणसं दोघ जण आलेत आता.
चल ए, जा राज्य घे दिलो.
चल
ए लपूया चल, लपूया चल.
अरे कुठे लागणार?
इथं पाण्यात लपायचं असं बोलत.
2 4 लपले काय रे?
नाही अजून.
1.
लपलेला आहे, लपलेला. एवढा का?
आलो आलो बघ.
ए बघ जाय, म्हणून मी लपलो नव्हतो. ए असं बघायचं नसतं केतन.
असं कसं बघायचं?
केतन
हा बघा, चिडतो पोरगा ब्लॉग.
आतमध्ये घुसायचं
डायरेक्ट डोला बंद करून पकडायचे असते खाली जाऊन. म्हणून मी तिथे राहिली बघ.
मला माहिती आहे काय. हा चल 1 2
काय मी किती वेळा पाण्यामध्ये होतो.
ए जा जा, पाय तुला सांग.
3 4
आई लोक, पाय जरा चप्पल
ए स्टार्ट कुठं?
5.
अरे लपा ना.
ए तो बघतो बघतो म्हणून मी राहतोय.
अरे मला ना, मग मी आतमध्ये नाही शोधणार, मी वरूनच शोधणार.
डायरेक्ट डोला बंद वर.
साईड रे.
हा हा
हा चल चल, बंद केलेत.
हा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. आलो चल.
लाल लाल केले या लोकांनी पाणी पहिलाच उतरून.
काय खाल्लं असेल मरायला म्हणून आणत नाही
अरे ब्लॉग चालू आहे, शिव्या नका देऊ मेलो. नाही तर काय समजा रे जरा, तू समजा.
ए मी राज्य घेत आहे, मी राज्य घेत आहे.
सभ्य पोरं. सभ्य पोरं, ही सभ्य पोरं.
ए मी राज्य घेत आहे. ए अजुदा राज्य घेत आहे मी तुझी.
ए इकडे कर, इकडे कर. आह!
ए तुम्ही राज्य घेत आहे.
अरे हा भारी एकदम कोपऱ्यात जातो लपायला बसतो गुडगुडी करून.
ए गप्पा लपा. 6 7 8 9 10 येऊ काय?
नको.
फिर सार्थक दा, फिर.
आया.
अरे बाबा, अरे हा कबड्डी खेळतो.
ठप्पा ठप्पा. 7 8 9 10 येऊ काय?
वार केला वार. वारच केला.
नको.
ए बघतो,
हे बघा तर
काय मला पाण्या लवकर.
डोले बंद करून शोधायचं असतं.
1 2 3 4 5
सार्थक दा, सार्थक दा वरती.
6.
ए बघतोय रे.
नाही बघा
बघतोय बघतोय.
हा बघत
हा वन.
एक आता सगळं बाहेर धपक्याच्या.
बाय.
ए पाणी वाढलं, पाणी
दोन लाटा आल्या.
लाट्या आल्या लाट्या.
वाढलं, पाणी वाढलं.
अरे पाणी बघ असला हलतोय.
एका साईडने उठलाय.
अरे मी
उचललाय तू,
उचलला.
उचल. मी उचललाय.
हे बघा दोघं दगड उचलतात आहेत.
उचल, एका साईडने उचललाय.
ए आपण शुभमंगल सावधान करूया.
सनीला खाली गेलाय पाण्यामध्ये.
त्याच्यावर नाही गळ्यात टाकतो तुझ्या.
उचल, मी उचलला एवढा.
सार्थक दा उठला.
हा मी आला.
परत ये. खाली घेतला मी वाकलोय.
हे बघ सनीला उचलतो एकटा फक्त दगड नाही उचलला त्याने पण. ह्या लोकांचा गेम बघा काय चालू आहे.
सर्कस चालू सर्कस.
ए व्हिडिओ व्हिडिओ का.
हा इथं चालू आहे, इथं चालू आहे.
अरे खाली टायमिंग करते बघ.
धोका लागला.
हे बघा, हे बघा. आजू त्याने मस्त मोय मोय केला त्याचा.
ए नीट आहे, नीट आहे.
हे वॉटरफॉल, वॉटरफॉल.
ए तुला काय रे, नीट.
मार.
सायलेंट में.
हाँ अभी WWE का स्टंट मारेगा भाई.
वाईट अँगल मारतोय.
वाईड अँगल आहे. सार्थकला घ्या, सार्थकला.
चांगला घे
ए आता
बाहेर लावल्या. राजू बाजू बाजू बाहेर लावल्या. फुगा दे सारखं. आता मोठं लावा.
मला आधीच विचारते मी नाही बाबा.
प्लीज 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 प्लीज. प्लास्टिकला दोन.
ये, घे, घे, रडो, रडो.
अरे नको नको.
ए, घे.
मित्रांनो, आता आपण दुसऱ्या मोबाईलवरती स्विच केलाय, कारण आपली मोबाईलचा झाला संपला गेम, स्विच ऑफ झाला,
मी याच्याकडे स्पेशल पाहिजे.
20% चार्जिंग होती, 20% आणि 4K video करत होता येडा.
स्विच ऑफ झाला पूर्णच. 4K नाही, वाईटमध्येच करत होतो 1080p, पण
सायकल ती
पेनल्टी.
काय करणार, आता संपला त्याचा
त्या बाई
मोबाईलला 3 वर्ष बॅन केलेलं आहे.
गेम संपला. तर आता आमचं झालंय मजा मस्ती करून
अरे ह्याच्यात उडी टाकायला पाहिजे होती.
इथं आम्ही मगच बोललो होतो तुला टाकायला टाकलं.
पोहून वगैरे झालंय. तर आता आम्ही निघतो आता घरी जायला. आता घरी जाता जाता काय मजा मस्ती करायला भेटली तर काय रे,
ए गाड्या हत्ती गेंड्या मोठू
इथं दादर ते पाणी त्याच्या बोचत बांबू लागतो, बांबू पण.
आता घरी जाताना काय मजा मस्ती करायला भेटली तर आंबे बिंबे
त्या भोवते दगडी पडले आणि टाके फुकतील बोचे.
ए, केतन, आर्यन झपटणार आहे, आर्यन झपटणार आहे, आर्यन
वगैरे ते सुद्धा बघू शकता तुम्ही. चला
हा हो.
झपटणार आहे.
जाऊया मग. आणि हे दोघं जण आता आले होते पाठवून, ते चाललेत पुढं पुढं, रुपेश वीर आणि कोण रे,
अरे काय ते काय तुम्ही बोललं तर दिमाग खाता.
कल्पेश.
कल्पेश वीर.
घरी बोलत होता कोण, वरती जायचं वरती.
आता जाऊया त्यांच्या पाठोपाठ. आता वाटण आता चालतोय, आता बघू करवंदा भेटले तर करवंदा सुद्धा नेऊ, खात खात जाऊ. हे बघा वागले खातात पाठी.
आम्ही खातो.
अरे मी आला तोंड
आईला
हे लागेल तोंडाला केतन,
शिव्या बघा, शिव्या
लागेल बोललो, लागेल.
शिव्या बघा, शिव्या. असं जंगल, घोर जंगल. मला दे वसाड्या. हा दे आंबटवाला.
आता भेटला तो खा गप्प.
हे
ते काय तुझ्या नानाची टिंगली
तिकडची गोड
आंबट आहे, आंबट च्या आईला.
ते आंबट मी ते एवढं खातोय, गोडच लागतं.
काय पण होता. हा काहीतरी पाप केलं त्यांनी, पाप, घोर
अरे पूर्ण लाल लाल होता आईला,
घोर मोठा पाप केला नाही काहीतरी.
लाल काला मिक्स होता, आंबट आहे.
मला तर एकदम गोड गोड भेटते आला साखरेसारखं.
अरे तेव्हा मला पण एकदम गोड गोड भेटायचे खरं पूर्ण ही.
आता पण तीन खाल्ले, तीन गोड आहे.
गोड आहे.
आताचा गोड भेटला.
आता हा उघडा असतो, उघडा असतो.
उघडा असाल तर
असू दे.
आता उघडा.
पहिला असतो रे.
आता संध्याकाळी जाऊ.
आता बरं
नाही एकदम.
हे नाही बंद कसं आहे.
आलाय गाडी घेऊन, बोलतो ना गाडी घेऊन ना आलोय मी, असंच आलोय. लगा रे तू चुना लगा मेरे को. आता पोचला आता इथून.
खाशील काय? खाशील तर तोंडात असा तगलच बस.
आता परत जावं लागतंय. हा माणूस त्याचा वॉच विसरला तिथं. काय रे माणसा, वॉच विसरलं म्हणलं, आता परत जावं लागतंय.
तोपर्यंत आम्ही करवंदा
बघू आता परत भेटतोय की नाही, का तिथून गायब आहे तो.
या ए देखते ब्रेक के बाद, देखते हुए ब्रेक के बाद
जादू हा देखते ब्रेक के पास.
बाद
बाद नाही रे, आता नको, आता चालूच ठेवू कंटिन्यू.
तो गाइस ये अजय मोहिते ने वाट लगा दी हमारी.
बघू
विजय विजय नाम का लगा है, भाई का है उसका टी शर्ट.
लयच वाटलं. हिंदी ब्लॉग नाही आहे.
तर मित्रांनो
अहम संस्कृतम.
<laughs> काय काय
अहम अहम बोलम संस्कृतम. हे अजयम होतयम काय तो बोलतो?
आंबोलम खुनसुजा
अजयम होयतम.
कदलीम पादम.
सदैव पाद.
अजय कदलम <laughs> कदली आहे कदली.
अक्कल नसलेला माणूस.
Ketan Kamble. चिप्पी चिप्पी चापा.
आता तिथं पोचल्यावरती चालू करतो. वॉच ठेवलाय बघा कुठं कुठं होता नेमका ह्याच्या आतमध्ये कोण तिथं ठेवते काय माणूस?
ह्याच्या आतमध्ये. कल कल.
काय रे
ओपनिंग करतो, ओपनिंग.
<laughs> तेवढ्यासाठी आता वापस यायला लागला, आता परत जायचंय. आता ना विसरू, आता नको विसरूच परत कधी.
आता काही टाइम जाय नाही.
चला आता पोचलोय शाळेला ह्याचा वॉच घेऊन, आता जाऊ घरी.
बाय.
आता हे दोघं सायकलने असणार आहे, हा आणि सार्थक.
आधी मी होतो.
चला हा थकला आता सायकल चालवून.
दम लागते, दम लागते लय.
चला आता आम्ही चाललेलं आहे.